आज आहे 4 डिसेंबर. आज आहे 4 डिसेंबर, आमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी. आम्ही सिद्धीच्या लग्नासाठी आलो होतो साखरखेड्याला. तिथून आम्ही 3-4 दिवस बिटियाच्या घरी राहिलो. आता बिटियाच्या घरून म्हटलं तुम्ही रागवाल म्हणून हळूहळू बोलते.
ऐकून जाणार.
इकडे. तर आम्ही 4-5 दिवस बिटियाच्या घरी राहिलो आणि आम्हाला जायचं होतं नाशिकला. पण आम्ही म्हणजे मी नगरला नाही गेले काही कारणास्तव, पण मग बिटियाच्याच घरी राहिलो, तिथं काही एन्जॉय केला. आज 4 डिसेंबर, अमितचं आज हे काय म्हणतात त्याला? अमितचं काय आज? काय म्हणतात?
लक्ष्मीपूजन.
<laughs> हे माझ्यापेक्षा खतरनाक आहेत. अरे यार, श्रीमंती पूजन.
सुलग्न. श्रीमंती पूजन.
हा, अमितचं श्रीमंती पूजन आहे आज आणि उद्या लग्न आहे. तर आज <laughs> आणि तर ना हसणं कंट्रोल होत नाहीये मला.
लक्ष्मीपूजन. श्रीमंती.
तर आज आम्ही म्हटलं की चला आज वंदे भारत एक्सप्रेस कशी आहे बघूया. त्यामुळे आज वंदे भारत एक्सप्रेसमध्ये बसून आम्ही नाशिकला जाणार आहोत. आज पहिलाच एक्सपिरियन्स असेल आमचा वंदे भारत एक्सप्रेसचा.
बस झालं.
आता येते ट्रेन. ट्रेन आल्याच्या नंतर बघू कसं वाटतंय. First experience in Vande Bharat. काय अनिकेत, तुम्ही पण पहिल्यांदाच बसतायत ना वंदे भारत?
एक्सायटेड आहे, बघू कशी आहे ट्रेन.
सिया, वंदे भारत एक्सप्रेस बसणार ना आज तू पण पहिल्यांदा? येतेच आहे ट्रेन आता, आपल्या प्लॅटफॉर्मला येईल. या या ना. सिया चढ.
सी 11 आहे ना?
हा. तर मग आम्ही औरंगाबादवरून निघलो नाशिककडे. वंदे भारत एक्सप्रेसमधला हा जो एक्सपिरियन्स होता आमच्यासाठी नवीनच होता, पहिल्यांदाच बसलो होतो. ठीक वाटलं आम्हाला. थोडे तिथे सीट नंतर कंजेस्टेड वाटले.
जरा खुश आहे.
बसलो फायनली वंदे भारत एक्सप्रेसमध्ये. मला ही ट्रेन माहिती का, शताब्दी एक्सप्रेस आहे ना, जरा जरा तशीच वाटते. फक्त सीट थोडेसे चांगले त्याचे, थोडेसे अजून वॉशरूम्स वगैरे पण चांगले वाटतात. ओके आहे, छान आहे. आता बघू पुढचा एक्सपिरियन्स येईल. पण माझ्या माहितीनुसार ना शताब्दी एक्सप्रेसच्या सीट अशी फिरणार होते ना, ते फिरत नाहीत काही सीट.
ते दुसरी कोचमध्ये होते.
अच्छा,
ACC आहे एक, AC EC पण असतं ते कोच, त्याच्यामुळे त्याचं जास्त महाग असतं तिकीट, काही जास्त फरक नसतो, फक्त सीट घुमते एवढंच आहे.
ते घ्यायचं होतं ना. हो, अच्छा, चला. इथं असं प्रत्येकाला टेबल्स आहेत, टेबल्स आहेत.
बघितलं, वेळेवर निघाली, वेळेवर निघाली पण.
वेळेवर निघाली. आमची 8:15ची ट्रेन होती, 8:15ला करेक्ट निघाली. धावपळीत आम्ही आलो होतो, लवकरच आलो होतो तसं आधीच, कारण आधीच एक एक्सपिरियन्स होता ट्रेन सुटण्याचा.
ठीक आहे, चलो. आता आम्ही इथून आमचा 3 तासाचा प्रवास आहे नाशिकपर्यंत.
ना खरंच खूप फास्ट चालते बाबा, खूप फास्ट, खूपच फास्ट आहे ट्रेन.
नाशिकला पोहोचू 3 तासांनी. काय ग सिया, छान आहे ना?
हे बघ सिया सिया सिया, तिथे बघ स्पीड दिसते का? 28 kilometre per hour तिथे.
समोर त्याची स्पीड पण दाखवत आहेत, 28 kilometre per hour. काय
बस झालं. आज आमची हॅपी अॅनिव्हर्सरी आहे, माझ्या बायकोची आणि माझी. 9
हॅपी
माझी नाही,
वर्ष झाले आम्हाला.
अॅनिव्हर्सरी तर रोजच.
मुलांची पण, बाबा, मुलांची पण अॅनिव्हर्सरी आहे आज.
हो, सियाची पण आज अॅनिव्हर्सरी आहे आई बाबांसोबत. आम्ही कालच केक कटिंग केलेला आहे त्याचा.
Happy anniversary to my dear wife. तेवढं भाग काढून टाकेल,
आणि मी
तू पण
बाबा का नाही म्हणलं?
हा
बाबांनी का नाही म्हणलं?
जमा करतायत वाटतं तिथूनच ना. तिथे त्यांचं फूड कॅन्टीन आहे वाटतं, पॅन्ट्री दिसते, तिथून ते फूड जमा करतात I think, है ना?
आणून ठेवतात. सीट्स थोडे कम्फर्टेबल पाहिजेत अजून, छान वाटतं.
एक मिनिट, त्याच्यात पाव दिसतोय, चिक्की,
चीज पाहिजे.
आपण काढा.
मग चीज पण आहे, चीज आहे.
हे काय आहे? रिफ्रेशिंग वाईप्स पण आहेत. वाव, जॅम, बटर. सियानी बटर ढापलंय माझं, माझं बटर ढापलं सियानी. सिया तर बघ ब्रेकफास्ट आला. ब्रेकफास्ट भेटला. आम्ही सकाळी आलो तर आम्हाला ब्रेकफास्ट भेटला. मे बी दुपारच्या वेळेस ते लंच पण देत असतील, पण आमचा दुपारचा काही टाइम नाही आहे. तरी चिक्की जय.
15 नंबर 17.
सिया तुझं आलं
हे काय, हे काय, हे काय,
हा, ते बाजूला कर, ते बाजूला
हे काय बाबा?
सांडू नको कर पण.
बघ. सियाच्या ह्याच्यात काय काय आलं? दही वगैरे आले, बापरे.
ठेव आता.
माझी चिक्की नको ना.
हे काय? मसाला चाई, दही,
मील पोहा असेल याच्यात.
पोहा, चिक्की. त्यात काय? हे काय हो? स्पून्स आहेत वाटतं. Wow, nice packing. यांना पण वाईप्स भेटलेत. सिया तुला काय काय आलंय? माझं बटर दे दे.
नाही ना,
माझं बटर कोणी घेतलं?
मला
पोहा.
नाही खाणार आता, विनाकारण नाही खाणार आता.
काय झालं? का बरं? खा ना पोहा.
ए बाबा, त्याच्यात पोहाचे
का ग मग काय झालं पोह्याचं?
नुसतं खायचं ना,
दुसरं खा.
तू खाय हे.
सगळं टाकायचं ना? टाकलं सगळं.
विशाखा चहा बनवते ट्रेनमध्ये.
चहा. चला, बायकांचे काही कामं सुटत नाहीत.
मलाही प्यायचंय.
कुठे असो, ट्रेनमध्ये असू, घरी असू, कुठे असू, कामं तर करावे लागतात. नवऱ्याला चहा मात्र बनवून द्यावं.
विशाखाच म्हटली मला, मी चहा बनवते, तुम्ही ते बनवत होतं, पण विशाखाच म्हटली.
बाई जन्म बाईचा बाईचा आहे. धरा, घ्या चहा, घ्या चहा.
जन्म माणसांचा. साखर टाकली का त्यात?
नाही, बिना साखरेचाच आहे. <laughs> कसं आहे?
छान आहे.
खरंच?
तुझ्या हातचा छानच असणार.
हो का? काय हो मॅडम, तुम्ही पण चहाचं घेऊन बसला. तुम्हाला प्यायचंय की काय चहा? प्यायचंय चहा? खरंच खरंच? हे पण द्या.
जर कुठे नको.
झालं. चला, आम्ही उतरलोय नाशिकमध्ये. सीयू नाशिकमध्ये उतरलोय. आता बघूया पुढचा प्रवास कसा होतोय. आमच्याकडे भरपूर सामान होतं, पण लग्नाला जायला अजून खूप वेळ होता, जवळजवळ 5 ते 6 तास होते. तर काय करायचं तोपर्यंत म्हणून आम्ही विचार केला, तर म्हटलं जाऊ दे, आपण तोपर्यंत नाशिक फिरू. आणि नाशिकवर आम्हाला नाशिकच्या स्टेशनवरच आम्हाला इथे लगेज लॉकर सापडले. आता आम्ही सामान त्याच्यामध्ये ठेवतो. बरं झालं लगेज लॉकर होते, कारण आम्ही सामान घेऊन सगळीकडे फिरू शकलो नसतो. त्यामुळे आता सामान लगेज लॉकरमध्ये ठेवूया आणि मग पुढचा प्रवास सुरू करूया. तिथे आपला नंबर प्रेस करायचा, मग त्याच्यानंतर आपल्या मोबाईलवर त्याचा OTP मिळतो. तो OTP टाकून आपल्याला लॉग इन करायचं. मग आपले डिटेल्स त्याच्यावर टाकायचे, मेल ID किंवा आपलं नाव, आणि त्याच्यानंतर तो जो त्याचे लॉकरचे साईजनुसार त्याचे चार्जेस आहेत, किती वेळ आपल्याला सामान ठेवायचं. Medium locker 6 hour, 24 hours, large आणि एक्स्ट्रा लार्ज. तर डिटेल्स अनिकेत टाकतायत. आपल्याला हे लार्ज लॉकरच लागणार आहे, कारण आपल्याकडे व्हील बॅग्स आहेत, त्याच्यामुळे आम्ही लार्ज लॉकरच घेऊ, 6 आवर्ससाठी घेऊ. ते आपोआपच ओपन झालं. ठेवा.
ठीक आहे, अजून काही नको ना
लॉकर्समध्ये मग आम्ही आमच्या बॅग्स ठेवल्या आणि मग आम्ही तिथून पुढे निघालो पुढच्या प्रवासाला. अनिकेत रिक्षा ड्रायव्हरशी डिस्कस करत होते, आम्हाला कुठे फिरवणार, किती चार्जेस घेणार, काय घेणार, कारण आम्हाला दिवसभर रिक्षातच फिरायचं होतं. तर अशा प्रकारे आम्ही रिक्षा बुक केली.
झाली बुक रिक्षा.
त्याचं पूर्ण दिवस फिरवण्याचं भाडं काहीतरी 1500 रुपये त्यांनी भरलं आणि या रिक्षावाल्याने आम्हाला पूर्ण दिवसभर पूर्ण नाशिक फिरवलं.
मला? हे ते असं काही ना.
नाही नाही, तुमचं दर्शन झालं.
तर सगळ्यात आधी त्यांनी आम्हाला सोडलं लक्ष्मणजी मंदिराकडे, जिथे लक्ष्मणजीने शूर्पणखाचं नाक कापलं होतं. लक्ष्मणजीचं आपल्या पूर्ण भारतामध्ये फक्त एकच एवढं मंदिर आहे जे नाशिकमध्ये आहे. लक्ष्मण मंदिराच्या समोरच रामसृष्टी उद्यान आहे. मग आम्ही रामसृष्टी उद्यानात आलो, जिथे ना रामाची भव्य मूर्ती आहे. भरपूर अशी उंच अशी मूर्ती आहे रामाची दिलेली त्यांनी, सुंदर. हे जे आहे हे पूर्ण तपोवनचा एरिया आहे. इथे भरपूर वर्ष वर्ष जवळजवळ राम आणि सीता लक्ष्मण यांनी त्यांचा वास होता, भरपूर वर्ष होता. छान आहे तपोवन. त्यानंतर त्या मागचा गार्डन एरिया आम्ही थोडा एक्सप्लोअर केला, गार्डनमध्ये फिरलो.
इकडे बघ.
आम्ही सध्या त्या ठिकाणी आहोत जिथं लक्ष्मणाने लक्ष्मण रेखा काढली होती सीता मैयासाठी. म्हणजे जेव्हा सीता रावणाला भिक्षा द्यायला बाहेर आली, ती लक्ष्मण रेखा जिथे होते त्या एरियामध्ये आम्ही सध्या. इथेच आसपास कुठेतरी आहे, ते दिसत तर नाही आम्हाला, पण या एरियामध्ये ते झालं होतं. त्यानंतर आम्ही आलो मग काळाराम मंदिराकडे. तर नेहमी आमच्या सियाचं नेहमीप्रमाणे चाललं होतं आईवडिलांची पूजा करणं, आईवडिलांच्या डोक्यावर फुलं टाकणं. तिला खूप आवडतं आईवडिलांना असं करायला.
हाय, आज आम्ही आलो या या मंदिरात.
थोडंसं उन्हात उभी राहा उन्हात. उन्हात उभी राहा,
मंदिराचं नाव काय आहे?
उन्हात उभी राहा.
देवपुत्री भागर.
पडतो चेहरा, उन्हात उभी राहा.
काळाराम मंदिर.
आ?
काळाराम मंदिर आहे.
काळाराम आहे, काळाराम मंदिर हे. बाय.
तपोवन बघितल्याच्या नंतर आम्ही तिथून मग काट्या मारुती मंदिरात आलो. काट्या मारुती मंदिरात वगैरे फोटो काढणं अलाउड नव्हतं. त्यानंतर आम्ही आलो सीता गुहाला. सीता गुहा बघितली. सीता गुहामध्ये सुद्धा फोटो काढणं वगैरे काही अलाव नव्हतं. सीता गुहा आणि मग काळाराम मंदिर हे दोन्ही जवळजवळच होतं. आता आम्ही काळाराम मंदिरात आलेलो आहे दर्शन घ्यायला. दर्शन आमचं झालंय आणि आम्ही एका ठिकाणी बसलोय. आता मी आमच्या ज्या रिक्षावाला त्याला फोन केलाय.
चल, काळाराम मंदिराजवळ आहे का?
त्यानंतर आम्ही आलो रामकुंड येथे. रामकुंडमध्ये जर आंघोळ केली तर आपण पवित्र होऊन जातो असं मानलं जातं. खूप लोकांचा या रामकुंडावर विश्वास आहे. आम्ही सुद्धा तिथे थोडे हातपाय धुतले, केस ओले केले, डोळ्यांना पाणी लावलं, छान वाटलं, फ्रेश वाटलं. वनवासाच्या काळात राम, लक्ष्मण आणि सीता हे या रामकुंडामध्ये आंघोळ करत असत. आणि असेही मानले जाते की जे श्रीरामांचे वडील होते म्हणजे राजा दशरथ यांचे अस्थीचे विसर्जन रामकुंडामध्ये केले होते. तेव्हापासून ती एक प्रथा सुरू आहे की आपल्या वडिलांचे जे अस्थि विसर्जन आहे हे या रामकुंडात केले जाते. पूर्ण दिवसभर फिरलो, मग शेवटी आम्ही आलो नाशिकच्या मॉलमध्ये. नाशिकचा मॉल फिरलो, जेवण केले आणि मग आम्ही फायनली निघालो अमितच्या लग्नासाठी. तर अशा प्रकारे आजचा आमचा दिवस नाशिकमध्ये मस्त असा गेला. नाशिक फिरून झालं, नाशिकच्या काही गोष्टी पाहिल्या, नाशिकच्या काही स्पेशालिटी पाहिल्या. नाशिकची मिसळ खाणं राहून गेलं कारण आम्हाला दोघांनाही विशेष फारशी अशी मिसळ आवडत नाही, पण मजा आली. तर आजचा हा जो ब्लॉग आहे हा इथेच आपण थांबवू. परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.